Agro solution पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आले लागवड करून आपण अकरा जूनची आपली आले लागवड आहे आणि आता आजची तारीख जी आहे ती एक जुलै आहे. वीस दिवसाचा काळ आहे. वीस दिवसाच्या काळामध्ये आपली आले ही दिसून यायला कुठं मोठं दिसायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघत असाल एक आले हे दिसायला चालू झाले. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अडचणी अशा आहे की त्या शेतकऱ्यांनी जे आल्याचे कंद आहे ते आल्याचे कंद लावल्यानंतर तर त्याला आता बुरशीचा प्रादुर्भाव होऊन आणि त्याच्यावरती आळाई पड आळाई ही पांढरी आळाईसारखी आळाई पडून आणि कंद हे कुजायला चालू झाले. शेतकरी मित्रांनो, त्याच अनुषंगाने आपण आज हा व्हिडिओ घेत आहोत. आपली अद्रक जी आहे आता तीन ते पाच टक्केपर्यंत दिसायला चालू झाली आहे आणि एकदम व्यवस्थित. आणि फुटवा जो आहे, फुटवा जो तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये एकदम लंब्या साईजचा फुटवा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अशा अडचणी आहे की त्या जमिनीच्या वरती निघता निघता क्षणी एक पान काढून आणि तो फुटवाची साईज जी आहे ती एकदम कमी प्रमाणात आहे. त्याबरोबरही आपण आज या व्हिडिओच्या माध्यम व्हिडिओतून आपण बोलणार आहोत. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय केलं, बीज प बीज प्रक्रिया करत असताना बीज प्रक्रिया करत असताना जे आहे तर तो जास्तीत जास्त जैविक खतांचा वापर, जैविक बुरशीचा त्याचा वापर केलेला आहे आणि जैविक बॅक्टेरियांचा वापर केलेला आहे. तर त्यामुळं काय झालं, बरेचसे जे कंद आहे तर ते कंद हे खराब पोचट होऊन त्याच्यामध्ये पांढरी आळाईसारखी आळाई पडून ते कंद खराब व्हायला चालू झाले. शेतकरी मित्रांनो, आता हा माझ्या हातातला कंद आहे, तुम्ही बघू शकता एकदम स्ट्रॉंग आहे, एकदम कडक असा कंद आहे हे बघा, आणि अजिबात नरम नाही. आणि तुम्ही त्याचे आपण याला अजून ह्युमिक ॲसिड द्यायचं बाकी, दोन प्लॉटला आपण ह्युमिक ॲसिड दिलेले आहे आणि याला ह्युमिक ॲसिड द्यायचं बाकी आहे. मातीची भरी आपण जेमतेम टाकलेली होती, जास्त मातीची भर आपण हे टाकलेली नाही शेतकरी मित्रांनो. आणि याच्यात तुम्ही पांढऱ्या मुळ्याही बघत असाल, पांढऱ्या मुळ्या आत्ताशी एक एक बोटपर्यंत ह्या पांढऱ्या मुळ्या अशा लांबलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, पा जे कंद कुजून आणि त्याच्यावर आळाई पडली त्याचे कारणं काय, तर पहिलं कारण हे आहे की तुम्ही बीज प्रक्रिया व्यवस्थित केलेली नाही. बीज प्रक्रिया करत असताना आपण व्हिडिओ मी व्हिडिओ घेतला होता, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बीज प्रक्रिया जेव्हा आपण करत असतो तर त्याच्यामध्ये आपल्याला एक आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे, एक कीटकनाशक घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला दोनशे अडीचशे लिटर पाण्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे बेणे बुडून आणि आपल्याला त्याची बीज प्रक्रिया करायची होती. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय केलं, त्या टायमिंगमध्ये जैविक औषधांचा ते वेगवेगळ्या किट जे असतात त्यांचा वापर केला आणि सीड व्यवस्थित ट्रीटमेंट हे केलं नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, लागवडीनंतर आपल्याला सात ते आठ दिवसानंतर पुन्हा आपल्याला हे करायचं होतं काय की हे बघा उगून आले, लागवडीनंतर आपल्याला सात ते आठ दिवसानंतर पुन्हा आपल्याला जे आहे एक किर बुरश बुरशीनाशक व एक कीटकनाशकाचा आवळणी करायची होती.
आणि बरेचसे शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की अजून काही आळवणी केलेली नाही आणि आता जी आळवणी बरेचसे म्हणजे त्यांची इतर कामात ते गुंतले, म्हणजे इतर शेतीच्या कामामध्ये लागवडीसाठी त्यासाठी मक्का, कपाशी आणि अद्रक लागवडीचं आपल्याला म्हणजे आळवणीसाठी आपण डिले केला. शेतकरी मित्रांनो, मग त्या पार्श्वभूमीवर काय झालेलं आहे की पुन्हा ते डिसीज वाढत गेले, त्याच्यावर आळाई पडली, आळाई पडून आणि ते प्लॉट म्हणजे ते कंद हे खराब व्हायला चालू झाले. तर आता अर्जंटमध्ये प्रत्येक शेतकरी काय करतायत, पुन्हा फोन करून व्हिडिओ पाठवून सांगतात की सर असं असं डिसीज आलेलं आहे, त्यासाठी काय करावं. आणि डिसीज आल्याच्या नंतर परत आपण सांगितलं तुम्ही केमिकल करा, तर ते म्हणतात की नाही आम्ही पहिले ब जैविक केलेलं आहे, आम्हाला जैविकच करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता एक क्लिअर करून घ्या की जैविक करत असताना एक लक्षात घ्या की जैविक करत असताना जमिनीतला जर ऑर्गॅनिक कार्बन तुमचा हाय असेल, ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे का ऑर्गॅनिक मॅटर जमिनीतला हाय असेल म्हणजे काय की तुम्ही शेणखत असेल, त्यानंतर तुमचं हिरवळीचं खत असेल, त्यानंतर तुम्ही पाला पाचोळा जे सडवलेला असेल, जितकं जास्तीत जास्त तुम्ही ऑर्गॅनिक का जे मॅटर तुमच्या शेतामध्ये सडवले असेल तेव्हाच तुमचा जैविक या औषधांचा रिझल्ट हा येत असतो. अन्यथा अदरवाईज तुमचा जैविक खतांचा औषधांचा रिझल्ट हा शेतामध्ये येत नाही. एक उगं दहा ते वीस टक्क्यापर्यंत हा रिझल्ट येत असतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जैविकसाठी आपण एक पाच ते दहा वर्षापासून सातत्य त्या जमिनीत ठेवावं लागतं आणि त्या कमीत कमी रासायनिक व जास्तीत जास्त जैविकचा आपल्याला वापर करावा लागत असतो, तेव्हा तेव्हा रिझल्ट हा जैविकचा आपल्याला मिळत असतो. आता बरेचसे शेतकरी ट्रायकोडर्मा सोडोनोमस म्हणतात. शेतकरी मित्रांनो, एकदा कंद कूज आली किंवा एकदा प्रॉब्लेम आले, एकदा डिसीज वाढले तर ते जे बॅक्टेरिया आहे, ते जे औषध आहे ते त्याचा पाहिजे तेवढ्या प्रमाणात त्याचा रिझल्ट हा आपल्याला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कुठं ना कुठं पुन्हा केमिकलकडंच हे यावं लागतं. तर त्याच पार्श्वभूमीवर आपण सांगू इच्छितो की असं जर कोणाच्या प्लॉटला डिसीज आले असतील त्यांनी अर्जंटमध्ये एक क्लोरोपायरोफॉस आणि त्यामध्ये एखादं कॉपर ऑक्सिक्लोराईड व कासोबीमायसिन हे असे ते औषधं घेऊन तुम्ही त्याच्या अळवणी करून तुम्ही ताबडतोब ते डिसीज थांबवू शकतात, जागेवर कंट्रोल करू शकतात. अदरवाईज ते प्लॉट हा खराब होऊन जाईल. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या म्हणजे सत्तर टक्क्यामुळं सत्तर टक्के शेतकऱ्यांची हीच अडचण आहे की त्यांनी सुरुवातीला जैविक करून पाहिलं आणि त्यानंतर जे डिसीज वाढत चालले आणि त्यानंतर परत त्यांना रिझल्ट हा मिळेना झाला. शेतकरी मित्रांनो, एक अर्धा जर शेतकरी अपवाद वगळला, त्यांना त्यांचे चांगले रिझल्ट आले, त्यानंतर त्यांचा अनुभव हा वेगळा असतो आणि प्रत्येक शेतकऱ्याचा हा अनुभव वेगळा असतो. शेतकरी मित्रांनो, आम्ही वीस वर्षापासून हे आले लागवडीमध्ये आहे, पण जैविकचा आम्ही कमीत कमी म्हणजे एक टेम्पररी वापर करतो, असा परमनंट सोल्युशन म्हणून जैविकचा वापर आम्ही कधीच करत नाही शेतकरी मित्रांनो. आणि जैविकचा वापर करत असताना आपल्याला काय आहे की आपल्या अति केमिकलचा आपल्या शेतामध्ये वापर झालेला आहे, त्यामुळे जैविकचेही बरेचसे रिझल्ट आपल्याला हे मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा जो पर्पज आहे की ज्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना कंदकुजीचा प्रॉब्लेम उगवण्याआधीच चालू झालेले आहे, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. मी आज लाईव्हसुद्धा येणार, काल लाईव्ह येणार होतो, पण काही कारणामुळं लाईव्ह येता आलं नाही मला, कारण की त्याच्या लाईव्हमध्ये बऱ्याचशा गोष्टी या क्लिअर करता येतात शेतकरी मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये कसं आहे की एवढ्या गोष्टी आपल्याला बोलता येत नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.